कोणत्या तुम्ही कितवीला आहे? पहिलीला की दुसरीला? पहिलीला, बरोबर. हा, तर चला मग आता आपण हे करूया. चला बघा, शिकायचं ना. बघा, क हो क, कपाच क. कपानं काय करतो? कपानं काय करतो आपण? कपानं काय करतो? अरे कपानं काय करतो? चहा पितो की नाही? कपानं चहा पितो ना? हा. क हो क, कपाचा क म्हणा. कशाचा क हो, कशाचा क? कपाचा क हो, कपाचा क. कपाचा क हो, कपाचा क. हा. ब हो ब, बदकाचा ब. कशाचा ब हो, कशाचा ब? बदकाचा ब हो, बदकाचा ब. हे बघा, हे बदक आहे की नाही? ब बदकाचा. हा हा हा, मोठ्यानं बोलायचं लगेच ला. हा. छ हो छ, छत्रीचा छ. कशाचा छ हो, कशाचा छ? छत्रीचा छ हो, छत्रीचा छ. आहे नाही दिसली छत्री? ऐ, छत्री. हा, आता ग हो ग, गवताचा ग. कशाचा ग हो, कशाचा ग? गवताचा ग हो, गवताचा ग. वही बाजूला ठेवा. गवताचा ग हो, गवताचा ग. हा. ख हो ख, खडूचा ख. खडूचा. कशाचा ख हो, कशाचा ख? ये इकडं. खडूचा ख हो, खडूचा ख. च हो च, चमच्याचा च. चमच्याचा च हो, चमच्याचा च. कशाचा च हो, कशाचा च? चमच्याचा च हो, चमच्याचा च. हा. फ हो फ, फणसाचा फ.
कशाचा फ हो कशाचा फ? फणसाचा फ हो फणसाचा फ. हा द हो द दरवाजाचा द. अलीकडे अलीकडे द हो द अलीकडे दरवाजाचा द. कशाचा द हो कशाचा द? दरवाजाचा द हो दरवाजाचा द. हा हा ड हो ड डब्याचा ड. कशाचा ड हो कशाचा ड? डब्याचा ड हो डब्याचा ड. हे कोणा कोणाला माहित आहे? काय? ससा. हा स हो स सस्याचा स. कशाचा स हो कशाचा स? हा, ज हो ज जहाजेचा ज. जहाजेचा ज. कशाचा ज हो कशाचा ज? जहाजेचा ज हो जहाजेचा ज. ठ हो ठ ठस्याचा ठ. कशाचा ठ हो कशाचा ठ? ठस्याचा ठ हो ठस्याचा ठ. हा हा हे घर ना. हा घ हो घ घराचा घ. ए ए ए मार नको. ए उठ. कशाचा घ हो कशाचा घ? घराचा घ हो घराचा घ. आपण हो प पतंगाचा प. कशाचा क हो कशाचा क? पतंगाचा क हो पेरू अ, पतंगाचा प हो पेरूचा प. हा हे तर माहितच आहे. न हो न नळाचा न. कशाचा न हो कशाचा न? नळा नळाचा न हो नळाचा न. हा ढ हो ढ ढगाचा ढ. कशाचा ढ हो कशाचा ढ? बोल. ढगाचा ढ हो ढगाचा ढ. हे कोणी कोणी खाल्लं? हा शाबास. हो ट टरबुजाचा ट. हे कशाचा ट हो कशाचा ट?
टरबुजाचा ट हो टरबुजाचा ट. ए आय हो र रथाचा र. कशाचा र हो कशाचा र? रथाचा र हो रथाचा र. हा इकडे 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 तोंड म्हणजे तुला दिसते, इकडे बघ. हा म हो म मगरीचा म. कशाचा म हो कशाचा म? मगरीचा म हो मक्याचा म. हा त हो त तलवारीचा त. ये इकडे. कशाचा त हो कशाचा त? तलवारीचा त हो तबल्याचा त. वाजू नको. हा ल हो ल लसणाचा ल. कशाचा ल हो कशाचा ल? लसणाचा ल हो लसणाचा ल. हा न हो हा हा जरा बोला. न बाणाचा न. कशाचा न हो कशाचा न? ए ए बाणाचा न हो बाणाचा न. हा ह हो ह हत्तीचा ह. कशाचा ह हो कशाचा ह? हत्तीचा ह हो हत्तीचा ह. हा भ हो भ भटजीचा भ. कशाचा भ हो कशाचा भ? भटजीचा भ हो भवऱ्याचा भ. थ हो थ थव्याचा थ. ऐ कशाचा थ हो कशाचा थ? थव्याचा थ हो थव्याचा थ. व हो व वडाचा व. कशाचा व हो कशाचा व? वडाचा व हो वाघाचा व. वाघ कसा करते मला सांगा बरं. हा.
हा. ध हो ध धनुष्याचा ध. कशाचा ध हो कशाचा ध? हे बघ, धनुष्याचा ध हो, धरणाचा ध. हा. श हो श षटकोनाचा श. हा, हात करा असा. कशाचा श हो कशाचा श? षटकोनाचा श हो, षटकोनाचा श. हा. य हो य यज्ञाचा य. असं बस तुला दिसते. कशाचा य हो कशाचा य? यज्ञाचा य हो यज्ञाचा य. हा. झ हो झ झबल्याचा झ. कशाचा झ हो कशाचा झ? झबल्याचा झ हो झोपडीचा झ. झबल्याचा झ हो झोपडीचा झ. म्हण इकडं. हा. ळ हो ळ बाळाचा ळ. कशाचा ळ हो कशाचा ळ? बाळाचा ळ हो बाळाचा ळ. क्ष हो क्ष क्षत्रियाचा क्ष. कशाचा क्ष हो कशाचा क्ष? क्षत्रियाचा क्ष हो क्षत्रियाचा क्ष. हा. ज्ञ हो ज्ञ ज्ञानाचा ज्ञ. कशाचा ज्ञ हो कशाचा ज्ञ? ज्ञानाचा ज्ञ हो ज्ञानेश्वराचा ज्ञ.